अट्रावल या गावातून दिनांक 21 February रोजी sakali 8 वाजता एक 19 वर्षीय विवाहिता अचानक घरातून बेपत्ता झाली आहे. सदर विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र सदर विवाहिता कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात गुरुवार दिनांक 22 February रोजी दुपारी 12 वाजता हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. अट्रावल तालुका yawal या गावात गणेश प्रभाकर कोलते हे राहतात. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी उज्ज्वला गणेश कोलते वय 19 हे देखील राहते. दरम्यान दिनांक 21 February बुधवार रोजी ही 19 वर्षीय विवाहिता उज्ज्वला कोलते आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि नंतर ती घरी परत आलीच नाही. या 19 वर्षीय विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ही 19 वर्षीय विवाहिता कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही विवाहिता कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात गणेश कोलते यांच्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार किशोर परदेशी करीत आहे. yawal शहरातील बोरावल गेटजवळ असलेल्या धनश्री चित्र मंदिराच्या आवारात दिनांक 24 February रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीरामदादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये yawal शहर आणि तालुक्यातील महिलांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्व महिलांना या ठिकाणी मोफत प्रवेश असून हळदी कुंकू समारंभ हा महिलांचा आवडता कार्यक्रम न्यू होम मिनिस्टर फेम सिने अभिनेता क्रांतीनाना मडेगावकर व बालगायिका व TV star कुमारी सह्याद्री मडेगावकर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होईल आणि सोबत महिलांना पैठणी आणि लाखोंचे बक्षीस या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तेव्हा नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमात yawal तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.